तसं जर बापूंनी माघार घ्यायलाच नव्हती पाहिजे आणि आमची पहिल्यापासून इच्छा नाही अजितदादांना मतदान करायची.
शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते vijay shivtare यांनी अखेर त्यांचं बंड मागे घेतलेलं आहे. शिवतारेंच्या या बंडानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. मात्र पुरंदरमधल्या सासवडमधल्या सामान्य लोकांची, कार्यकर्त्यांची काय भावना आहे, ते शिवतारे यांच्या या निर्णयाशी सहमत आहेत का, काय त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. शिवतारे बापूंनी पंधरा दिवस दहा मार्चला बंड केलेलं होतं. पंधरा वीस दिवस सगळा हा प्रकार सुरू होता. त्यांनी सांगितलं होतं कुठल्याही परिस्थितीत माघारी घेणार नाही, पवारांच्या विरोधात मी उमेदवार असेल. आज त्यांनी माघार घेतलेली आहे.
तसं जर बापूंनी माघार घ्यायलाच नव्हती पाहिजे. आम्ही पण तयारी केली होती मानसिकदृष्ट्या आणि आमची पहिल्यापासून इच्छा नाही अजितदादांना मतदान करायची. मागच्या पाच वर्षापूर्वी जो पराभव झाला, जे वाक्य होतं, इथून पुढं पण करायची आमची आत्ताही मानसिकता नाही, जरी बापूंनी माघार घेतली असेल तरी. त्यामुळं आमची इच्छा होती की बापूंनी ही लोकसभेचे इलेक्शन लढायला पाहिजे होती आणि लोकांचं पाठबळ होतं, सगळ्यांची इच्छा होती. आता आम्हीच नाराज झालेलो आहे बापूंच्या निर्णयामुळे आणि आमची आज आत्ताही माझी वैयक्तिक इच्छा नाही की घड्याळाला मतदान करायची. शेवट बापूंचा जो आदेश येईल तो आम्ही मानतोच आहे, पण बापूंनी पण लढायला पाहिजे होतं, हीच आमची भावना आहे.
बापूंचं म्हणणं आहे की पुरंदरचा विकास, पुरंदरचे प्रश्न, त्यासाठी त्यांनी हा तह केलेला आहे. हा पुरंदरचा दुसरा तह असल्याचं ते म्हणतात.
नाही, ते सगळं ठीक आहे, पण शेवट आमची तयारी दहा पंधरा दिवसापासून आम्ही सगळ्या गोष्टी पाहत होतो आणि आम्ही सगळीकडे ठामपणे सांगत होतो फिरून की बापूच उभे आहेत आणि बापूंलाच मतदान करायचं, पक्ष वगैरे सगळं सोडून पुरंदरचा स्वाभिमान म्हणून पुरंदरच्याच माणसाला मतदान करायचं या मतापर्यंत आम्ही आलो होतो. आता या तह वगैरे या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत, बापूंनी जे केलं असेल ते निर्णय त्यांनी योग्य निर्णय त्यांनी विचार करून घेतला असेल, पण आमची तरी सध्या आम्ही अजून नाराजच आहे की बापूंनी माघार घ्यायलाच नव्हती पाहिजे, बापूंनी लोकसभा लढायला पाहिजे होती.
हे सामान्य कार्यकर्ते आहेत, शिवतारे यांचेच कार्यकर्ते आहेत. बापूंच्या शिवतारे बापूंच्या निर्णयावरती ते खुश नाही आहेत, नाराज आहेत. बापूंनी लढायला हवं होतं अशी त्यांची प्रतिक्रिया. तुम्ही काय सांगाल, काय इथं लोकांमध्ये आता मागच्या दहा पंधरा दिवसांपासून तुमच्या इथे चहा घ्यायला येणाऱ्या लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या, आता काय प्रतिक्रिया?
लोकांच्या प्रतिक्रिया असं होतं की पुरंदरचा स्वाभिमान जागा केला आमच्या माणसाने. पवारांच्या विरोधात जे दंड थोपटले होते आपण, त्याला आम्ही साहेबांच्या मग कळ उभं राहिलो होतो, पण बापूंनी माघारी तर आम्ही खूप नाराज झालो आहे. बापूंनी माघार घ्यायलाच नव्हते पाहिजे. जे तुम्ही ajit pawarला तुम्ही बोलला, जे अपशब्द आपण वापरले आता त्याचा तुम्ही प्रचार करणार का? त्याला तुम्ही म्हणणार का तो चांगला आहे? तर आम्ही खूप नाराज आहे सर. आम्ही जे स्वाभिमान जागा केला ना माणसाने आमच्या, तो पार आमचा म्हणजे स्वाभिमान पार डास आला सर आमचा.
बापूंनी जे मुद्दे मांडले पुरंदरच्या विकासाचे, सांगितलं होतं की हेच मुद्दे असतील आणि ह्याच होतं की हे असंच होणार आहे.
सर, हे दहा वर्ष तेच चाललंय, विमानतळ, गुंजवणी, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, हे लोकांनीच तुम्ही सांगताय ते करा ना प्रत्यक्षात. लोक असे ओरडतात इथे तिथे कोण बोलत नाही, डायरेक्ट कोण बोलत नाही. मी तुम्हाला मी डायरेक्ट बोललो, हे लोकांची खतखत आहे, असे बोलत नाही लोक, गाव भरतात लोक, बोलत नाही, असं आहे सर. लोक
आपण ऐकल्यात या सामान्य कार्यकर्त्यांच्या, त्याचबरोबर पुरंदर आणि सासवडमधल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या. शिवतारे vijay shivtare यांनी जो माघारीचा निर्णय घेतलेला आहे, त्यांनी बंडाची तलवार म्यान केलेली आहे, त्यावरती त्यांचेच कार्यकर्ते नाखुश आहेत, नाराज आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेसह नितीन पाटणकर, saam TV news, Saswad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.